हेलो गाइस, अभी हम लोग आए हैं इधर पे घूमने के लिए, ऋत्विका, दक्ष और सौम्य के साथ. चल ये वो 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 ये वेदू, रितू. <laughs> ये दक्ष, ये चल ये इकडे ये. वो वो य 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 ओ य य य य. <laughs> हो बाळा, गाडीत चावी हरवली ना तर इथंच आपल्याला राहावं लागेल, समजलास काय? कुठं टाकली चावी? कुठे इथे? हा, तू वेडा आहेस काय? दगडामध्ये चावी टाकतोस का कोण? चालत जावं लागेल घरी आपल्याला. कुठे ठेवली चावी? गाडीला चावी आहे का बघ बाळा. येडा दक्ष गाडी चावी हरवून बसलाय आणि गाडी तिकडे उभी केली आहे. आहे का चावी? याने चावीची गा गाडीची चावी हरवली आणि आता आपल्याला गाडी इकडेच उभे करून जावं लागेल. खरं सांग.
खरं माहित नाही कोणता दगड होता, जाणत नाही.
अरे तू का वेडा आहे काय? पण दगडाखाली कोण चावी ठेवतं का सटकलेल्या?
नाही,
ना ना गाडीला चावी. पण माझ्या खिशातून कशाला नेली तू?
तुझ्या खिशात बघ बरं. बघत नाही.
आता इथं कोणत्या दगडात तुला चावी सापडणार आहे?
दाखव दाखव इकडे.
या येड्याने आता चावी हरवलेली आहे. येडा पोरगा.
गप्पा.
पप्पा आता आलं गाडीची गाडीची चावी तिकडे लपवली आणि तसंच पळत पळत आलं.
हो हा हा.
फोन घ्यायला गेलो ना, फोन घ्यायला गेलो का
गाडी चावी लपवली कुठं? कुठे लपवली गाडी चावी?
नेली कोणातरी.
आता आपल्याशिवाय इथं कोण आहे का बाळा?
हाय की तिथं घर?
कुठं कुठे?
हम्म? तो तो घर आहे ना
अरे पण तिकडं नाही, इकडं सांगतोय मी. त्याने ज्या गाडीच्या आहेत, पकड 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 पकड. आ, ये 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 ये. गाडीची चावी कुठं लपवली तू?
इथं. नाही. चल
पण तुला ते पुढारपण करायस कोणी सांगितलेलं मला ते सांग.
चला.
तर घरी आहे चावी दुसरी, पण फालतू किती आहे. दगडामध्ये कोण लपवतो का चावी येड्या? तुला काय मस्करी करायची होती? हा, याला मस्करी करायची होती म्हणून याने चावी लपवली आणि आता त्याची मस्करी त्यालाच भोगली, कारण की चावीच मिळत नाही.
तुला कोणी उद्योग
याने चावी हरवली, चावी, गाडीची चावी हरवली याने. येडा.
तुला उद्योग पण कोणी करायला सांगितलं? पण तुला एक
ए भांडणं कर नका, चुप.
गप ना.
हो
आ आ आ ये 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 ये.
इतक्या खाली टाकलीस का?
नाही,
मग
कोणता दगड होता बघू दे ना.
कोणता दगड आता बघू द्या. म्हणजे
बघून मला घ्यायचे.
दगडांमध्ये हात नका टाकू हा, का चुकाट काय चावल.
इचू बिचू
किती मोठा दगड होता? <coughs> एवढा मोठा
बघा
असं म्हणजे असा रु रु रुतलेला दगड होता का असा वरतीच ठेवलं तुम्ही चावी त्याच्या?
त्याच्या खाली ठेवले चावी, वर दगड ठेवले.
हो, त्याच्या खाली चावी ठेवली आणि वर दगड ठेवला. ओ बाळा, तर घरी जायचे वांदे केलेस तू. वो
आता तू तू धरले तर तू घ्यायची, मी धरली तर मी घ्यायची.
काय
हे का पप्पा नाही घाबरत,
हम्म हम्म
नाही घाबरत.
मग आता काय करायचं?
तुमच्या हातात काय आहे?
काय काय माझ्या हातात?
मला आता वाटलं चावीच आहे.
चावी तो हरवली ना बाळा. माझ्याकडे कुठे चावी आहे? घरी आहे दुसरी चावी, पण आता घरी जावं लागेल ना चालत. मग काय गाडी इकडेच सोडून जायची? हा,
जर तुम्ही गाडी बिडी इथं तरी पाहिली नसेल ना, नाही
तू परत एकदा रिॲक्शन करून दाखव, काय केलंस तू मला परत एकदा ते करून दाखव. जे जसं केलंस ना तू,
तर मी मी करेन ना.
तू तू थोडी लपवले बाळा.
आता
तू काय वेडी आहे काय? हां बोल.
आता असा गाडी पण पळत पळत आलं,
हम्म
असं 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 आलं, असं आलं, असं आलं.
हम्म हम्म
खाली दगड पहिले चावी ठेवली, मग दगड ठेवला मला
मग नेमका इथेच ठेवला का दुसरीकडे ठेवला?
इथंच ठेवला. पप्पा आता काय करायचं?
आता काय करायचं? आमच्या दक्षने चावी हरवलेली आहे.
आणि त्याला
आता काय त्या चावीसाठी काय त्याला मी मारू पण शकत नाही. <laughs>
आता घरी गेल्यावर त्याची धुलाई कशी होती तुम्हाला माहिती नाही.
कोण करणार?
तुम्ही
मी कसं काय करणार? मी मारतो का दक्षला?
मला की मला एकदा काट्याने आणलं.
हं? मग तुम्ही ते नाटक हे केलेलं ना म्हणून मारलेलं ना बाळा, आहे की नाही?
घरातलं घरात लपवलेली आणि आणि
पा
हो बोल.
लहानात लप
बाळा होता. मी खाडं करायचं का नाही?
ती नको कारू, पहिला ती चावी धुन.
चावी बघ कुठे.
आता माहिती नाही कोणता दगड.
चावी शोधण्यात व्यस्त आहे दक्ष. चावी बघून बघून वैतागलाय, पण त्याला काय चावी मिळाली नाही. आणि माझ्याकडे पण चावी नाही आहे, कारण की ह्याने माझ्या खिशातून चावी नेली.
आणि उपयोग कसा करायचा ते पण आम्हाला नाही नाही
आता घरी चालत जावं लागेल, त्याच्यानंतर मग गाडी यायला परत चालत यावं लागेल, मग चावी भेटेल. कारण की घरी चावी आहे एक एक्स्ट्रा चावी,
आणि ते बी नवीन आहे.
ती बी नवीन नाही. पण जुनी चावीचं काय? तुम्ही रिॲक्शन दाखवली काय केलंस काय नाही, पण ती चावी तू नेमकी ठेवलीच कुठे तेच तुला लक्षात नाही.
पप्पा पप्पा इकडचं सोडून टाका, पहिलं तर गाडी का जाऊ, गाडीकडनं बघू.
हो बाळा, गाडीकडनं बघू.
हा मग इकडे येऊ.
पण ह्या बोलतो की तिकडनं पळत पळत आलो आणि चावी इकडे लपवली.
तसं त्याचं नसणार, त्यांनी चावी तिथंच लपवली असेल.
नक्की इकडंच लपवली का तिकडे लपवली? तू हसतोय म्हणजे काय तुम्ही तुझ्याकडेच आहे चावी?
<laughs> जा, मी नाही देणार.
दाखव दाखव दाखव.
नाही
मस्करी कर नका, दाखव हाय का नाही?
नाही,
दाखव दाखव लवकर.
मी नाही देणार. नाही <laughs>
ह्याने चावी लपवली वाटतं. दाखव दक्ष,
नाही नाही नाही
दाखव दाखव चावी आहे की नाही? खोटं बोलला तर लय मारेन तुला मी.
नाही
दाखव हाय की नाही, खरं सांग.
नाही.
मग कशाला हसतोय? उठ.
त्याच्या खिशात तिकीट पण नाही, मला खिशात नाही.
ओ या या या, त्याला घ्या.
त्याला घ्या, त्याला घ्या.
परत एकदा करून दाखव दक्ष.
थांबा, तू इथं खेळणार आहे हा का? मला मुद्दा मारतो.
चला मित्रांनो, बाय. आता काय चावी मिळाली नाही, आम्ही चालत जाणार आहे घरी.
नाही
तुम्हाला नंतर परत एक व्हिडिओ टाकतो मिळाले की. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
नाही बाबा. वेलाय.
आणि बेल आयकन प्रेस करा. बोल.
<laughs> बाय. बाय.